नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. चंपाषष्ठीला देवाला वांग्याचे भरीत व बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन सोप्या पद्धतीने वांग्याच्या भरताची रेसिपी करणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहिल्या प्रकारचं भरीत करण्यासाठी इथे आकाराची पाव किलो वांगी घेतलेली आहेत. सर्वात प्रथम या वांग्याचे देठ काढून घेऊया. तुम्ही भरतासाठी देठासकटही वांगी वापरू शकता, परंतु देठ ठेवल्यामुळे वांगं चांगलं शिजलं जात नाही. तर सर्व देठ काढून झाल्यानंतर एका वांग्याचे दोन भाग होतील एवढे काप कट करून घेतलेले आहेत. इथे छोटीच वांगी असल्यामुळे एका वांग्याचे दोनच भाग केलेले आहेत. तसेच वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आपल्याला ही वांगी चांगली वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा तेल सोडून घेऊया व वांग्याच्या सर्व फोडी या तव्यामध्ये घालून घेऊया. हे वांग्याचे काप आपल्याला एकदम मंद आचेवरतीच वाफवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून प्रत्येक 2 मिनिटांसाठी वांगे वाफवून घ्यायचे आहेत व 2 मिनिटांनंतर वांगे उलट्या बाजूनेही उलटून घ्यायचे आहेत. ही वांगी चांगली शिजण्यासाठी जवळपास 7 ते 8 मिनिटे लागलेली आहेत व प्रत्येक 2 ते 3 मिनिटांसाठी नंतर मी हे वांग्याचे काप उलटपालट करून घेतलेले आहेत. वांग्याचे काप 75% शिजल्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया व परत तव्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वांगे चांगले शिजू देऊयात. या भरतासाठी तुम्ही लाल चटणीऐवजी हिरवी मिरची वापरणार असाल तर इथे तुम्ही वांग्याबरोबरच हिरवी मिरचीही यामध्ये वाफवून घेऊ शकता. 7 ते 8 मिनिटांनंतर इथे वांगं चांगलं शिजलेलं आहे. इथे वांगं चांगलं शिजले आहे की नाही पाहण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला देठाची बाजू अशी दाबून बघायची आहे. ही भरीत करण्याची पद्धत एकदम सोपी व सुटसुटीत पद्धत आहे. वांग्याचे काप खूप जास्त गरम असल्यामुळे इथे मी पावभाजीचा जो स्मॅशर असतो त्याने असे स्मॅश करून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला वांग्याचे काप चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे भरीत परतण्यासाठी इथे कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. तुमच्याकडे जर कांद्याची पात उपलब्ध असेल तर तुम्ही इथे कांद्याऐवजी कांद्याच्या पातीचाही इथे वापर करू शकता. आपल्याला हा कांदा ब्राऊन रंग येईपर्यंत न परतता किंचितसा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया व कांदा परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा किंचितसा मऊ झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा कांदा लसूण चटणी घालून हे सर्व पदार्थ चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये स्मॅश करून घेतलेले वांग्याचे भरीत घालून घेऊया. आता हे भरीतही 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे.
आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे झटपट व साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारे वांग्याचे भरीत रेडी झालेले आहे. दुसऱ्या प्रकारचं भरीत आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी इथे 3 मोठ्या आकाराची वांगी घेतलेली आहेत. या सर्व वांग्याचे सुरीच्या साहाय्याने असे देठ काढून घेऊया. म्हणजे पूर्णपणे देठ काढायचे नाही, तर देठाचा जो हिरवा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. त्यामुळे देठाकडचं भागही चांगला शिजला जाईल, तो अजिबातही कच्चा राहणार नाही. सर्व वांग्याचे देठ काढून झाल्यानंतर वांगी चांगली आतपर्यंत शिजण्यासाठी इथे वांग्याला असे उभ्या आकारामध्ये चिरा मारून घ्यायच्या आहेत व यामध्ये एक एक मिरची भरून घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येक होलामध्ये एक मिरची भरून घ्यायची आहे. तुम्हाला जितपत तिखट भरीत हवं असेल तितपत तुम्ही ते यामध्ये मिरच्या वापरू शकता. तसेच यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याही घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर इथे लाल तिखटामध्ये भरीत करणार असाल तर इथे मिरच्या नाही वापरल्या तरी चालू शकेल, नुसता लसूणच वापरला तरी चालेल. तरी ते या वांग्यामध्ये मिरच्या व लसूण भरून घेतलेला आहे. आता या तिन्ही वांग्यांना तेल लावून घेऊया. म्हणजे वांगे भाजल्यानंतर वांग्याची साल एकदम अलगद निघेल. वांगी भाजण्यासाठी इथे गॅसवरती पापड भाजायची जी जाळी असते त्यावरती ही तिन्ही वांगी ठेवून दिलेली आहेत व एकदम मंद आचेवरती आपल्याला ही वांगी सर्व बाजूने 2-2 मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहेत. वांगी चांगले वाफवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 7 ते 8 मिनिटांनंतर इथे चेक करूया वांगं कसं शिजलं आहे. तर इथे वांग्यामध्ये काठी चमचा घातल्यानंतर एकदम आरपार चमचा जात आहे, म्हणजेच आपली तिन्ही वांगी चांगली शिजली गेलेली आहे तसे समजावे. तसेच वांगी अजिबातही करपलेली नाहीत. आता ही वांगी एका ताटामध्ये काढून घेऊया. ही वांगी बरीचशी गरम आहेत, म्हणूनच एकदम अलगद हाताने या वांग्याची साल काढून घेऊया. साल काढण्यासाठी वांगे पाण्यामध्ये बुडवायची अजिबातही गरज नाही. अशा प्रकारे साल काढली तरीही ती अगदी अलगद निघते. पारंपरिक पद्धतीमध्ये वांगी गॅसवरती न वाफवता चुलीच्या निखाऱ्यामध्ये म्हणजे कोळश्यामध्ये वाफवली जातात. सर्व वांग्याची साल काढून झाल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने वांग्यांचा गर बाजूला काढून घेऊया व देठ बाजूला टाकून देऊया. वांगे बरेचसे गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, म्हणून इथे एका स्मॅशरच्या साहाय्याने हा गर चांगला स्मॅश करून घेऊया. वांगे चांगले स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर घालूया. एक छोटी पळी भरून तेल घालून घेऊया. तर अशा प्रकारे दुसऱ्या प्रकारे केलेलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. दोन्ही भरताचे प्रकार एकदम साधे, सोपे व सुटसुटीत आहेत, परंतु चवीला म्हणाल तर दुसऱ्या प्रकारे केलेलं वांग्याचं भरीत चवीला जास्त छान लागते. तर तुम्हीसुद्धा येत्या चंपाषष्ठीला अशा प्रकारे वांग्याचं भरीत नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.